आरोपींना अटक नाही केलं तर मी धरणे आंदोलन करणार आहे पोलीस जानकून अन्य हे हो झालंय की तुम्ही गुन्हा दाखल करून तुम्ही आरोपीला अजून अटकच केली नाहीये दोन ते अडीच महिने होत आले सर तुम्ही दोन महिन्याच्या नंतर गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर एफ हो वगैरे सगळी झाली आठ दहा दिवस झाला आता एफ होऊन दहा ते पंधरा दिवस तरी पण तुम्ही आरोपी मोपकारून घेत येत आणि आरोपी वाटेल तेवढे माझ्यावरती म्हणजे फिर्यादाला ते त्रास देतात म्हणजे माझ्या चारित्र्यावर त्यांनी संशय घेतला प्रथम अभिनंदन आणि स्वागत करतो आणि आभार एका अन्यायग्रस्त महिलेच्या प्रतिसाद आहे तो खूप महत्वाचा आहे आज या ठिकाणी किरण उनोने या महिलेवर जो हंडे परिवाराने जो अन्याय अत्याचार केला त्या अन्यायाच्या वाचा फोडण्यासाठी पोलीस दरबारी त्यांनी वेळोवेळी मदत मागितली परंतु एसीबी एसीबी गोडसे साहेब यांनी तिला न्याय न देता खूप वेळ घेतला आणि त्या संदर्भामध्ये आमच्या ताई शशिकला ताईंनी त्याचा पाठपुरावा करून शेवटी गुन्हा दाखल केला परंतु गुन्हा दाखल करत असताना आरोपीला अटक न करता त्यांना बाहेरच्या बाहेर जामीन मिळवण्यासाठी मदत करतात अशी आम्हाला सर्वांना शंका आहे तर त्याकरता आम्हालाही आम्ही जर पोलिसांनी वेळेस दखल नाही घेतली तर आता आरपीआयच्या सर्व पदाधिकारी सांगितले की आम्ही त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू धरणे आंदोलन करू तर माझं तर असं म्हणणं आहे की त्यांच्या विरोधात एक पत्र आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व गृहमंत्री पोलीस एस पी आपल्या सीपी पण पत्र देऊन त्यांच्या बदलीची मागणी करू एवढंच मी या ठिकाणी आज सांगतो थांबतो भागामध्ये राहणारे आमच्या त्यांच्यावर जो एक दीड महिन्यापूर्वी जो अतिशय अन्यायपूर्वक असं जाती जो हल्ला झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका शिकला वाघमारे यांनी या ठिकाणी घेतलेली आहे गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे परंतु पोलीस प्रशासन आणि इतर त्यांना पाठीशी घालत असल्यामुळे आरोपींना आजपर्यंत अटक या ठिकाणी झालेली नाही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रमुख मागणी आहे की जर या येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आपण या किरणताईच्या अ जर किरणताईला न्याय दिला नाही तर आम्ही बी सी साहेबांच्या ऑफिस समोर धरणे आंदोलन अथवा आम्ही रस्ता रोको तीव्र पद्धतीने या ठिकाणी करू एवढं या ठिकाणी मी सांगतो तोपर्यंत आम्ही आंबेडकरी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही किरणताईला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि जाता जाता एवढंच सांगेल की खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना महिलांना या ठिकाणी स्वातंत्र्याचा सर्वांनाच या ठिकाणी बोलण्याचा राहण्याचा अधिकार या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे कोणी कोणाच्या उडवण्याच काही कारण नाही कारण बाबासाहेबांनी प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे जर आपण चळवळीत काम करत असताना आपणच जर अशा पद्धतीने वागणं माझ्या कार्यकर्त्यांना बरोबर वाटत नाहीये मी या ठिकाणी या ठिकाणी नाही मिळण्यासाठी सर्व जनतेला विनंती करेल की आपण त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी मी व्हिडिओ काढते इंस्टावर माझे व्हिडिओ येते इंस्टावर येत फेसबुक ला येत पर्सनल लाईफ मध्ये माझे आयडी करते त्याला खूप घाण घाण कमेंट माझा गुन्हा काय झालाय त्याच्याकडे बघा तुम्ही एक ती स्वतःच म्हणती की पीडित महिला आणि तीच माझ्यावरती गुन्हा हे करते आरोप करते असतील व्हिडीओ टाकलेत म्हणजे नाही का तिचे बोलण्याचे भाव चेहऱ्यावरचे भाव ते काय तिचे कपडे तुम्ही माझे कपडे माझे म्हणजे माझी राहणीमान मन नाही काढू शकत माझ्या पर्सनल लाईफ मध्ये त्यांनी दखल द्यायचीच नाहीये हे म्हणजे नाही का घरी येऊन त्यांच्या घरी येऊन तिने व्हिडीओ बनवला येऊ घरात बसून तर हे तू माझ्या पर्सनल लाईफ मध्ये का दखल देते तुला आठवले साहेबनी पद कशाच दिले मुलींना सुरक्षा द्यायची का मुलींची इज्जत रस्त्यावर हो काढायची पद दिले हे माझी मागणी हे आठवले साहेबांकड कि तिला पद कशाच दिले तुम्ही मुलींची इज्जत कसं काही रस्त्यावर काढू शकता मुलींची पर्सनल लाईफ तुम्हाला काढायचा अधिकार कोणी दिला तिचे कपडे कसे तिचे हावभाव कसे ती राहती कशी ती कुठे राहते तिची चौकशी करा हे करा ते करा हे बोलायचं पोलीस सांगून अन्याय झालाय गुन्हा दाखल करून तुम्ही आरोपीला अजून के अटकच केली नाहीये दोन ते अडीच महिने होत आले सर तुम्ही दोन महिन्याच्या नंतर गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर एफआयआर वगैरे सगळी झाली आठ दहा दिवस झाला एफ आय होऊन दहा ते पंधरा दिवस तरी पण तुम्ही आरोपी मोबकारून घेत आणि आरोपी वाटन तेवढे माझ्यावरती म्हणजे संगीता आटले म्हणून ती घरी जाते आरोपींच्या घरी जाऊन तिने मला मदत करायची सोडून ती आरोपींना मदत करते ती त्यांच्या समोर जाऊन त्यांच्या घरात जाऊन माझ्याबद्दल व्हिडिओ बनवते व्हिडिओ बनवते त्यांना सपोर्ट करते तिने मला सपोर्ट करायचं त्यांच्याच घरात जाऊन माझी करते मला ती म्हणजे माझी मागणी एवढीच कि ती आपल्या जातीची महिला आहे संगीत आठली तर तिने आपल्या मला माझ्यावर जो अन्याय झालाय तो तिने हे करायचं ना तिने आरोपीला मदत करायलाच नाही पाहिजे म्हणजे मा, मला मा, केस माघारी घ्यायसाठी ते म्हणजे नाही का माझ्याकड पैसे येतात पैशाची मला लालच देतात पुन्हा माघारी घे म्हणून माझे सोशल मीडियावर ते असेल व्हिडिओ सोडतात आणि खूप घानाडे आरोप करतात माझ्यावर ते हांडे फॅमिली बोगवले फॅमिली ते राणी हांडे प्राजक्ता हांडे परत श्रद्धा गोगावले ते श्रद्धा हांडे राज्यश्री हांडे हे सगळे फॅमिली मिळून मिळून संगीता आठवले यांना हाताशी धरून ते माझ्या म्हणजे नाही का मला गुन्हा माघारी घे आता दबाव टाकतात माझ्यावर ते आता फक्त माझे सोशल मीडियावरचे व्हिडिओ काढते सोडतात आणि ते, ते, ते मीडिया हे करतात ला सोडतात त्याच्याबद्दल माझ्यावरती दबाव येतो म्हणजे माझ्या चारित्र्यावर त्यांनी संशय घेतला कोणी माणसं लावून घरी तिथे अशा अशा माझी मागणी एवढीच आहे की आरोप्याला पटकन अटक करावी किरण पुनवले त्या महिलेला कोणीतरी नाव दिलं माझं की वाघमारे ताईंकडे जा तिथे काही तर हडप कर काळे पडर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदलाच नाही तिचा आठ दिवस झाले ती फिरत होती तर कुणीतर सांगितलं की बाई तू जा ताईनीकडे आणि त्यांना सांग परस्थिती सगळी ते माझ्याकडे आले आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि पाटील साहेबांना म्हणलं साहेब हा गुन्हा का नाही नोंदला आठ दिवस झाले हा जातीवातीचा गुन्हा आहे तिला तिच्या अंगावर मारहाण झाली ती बेशुद्ध पडली तिला दवाखान्यात नेलं फार काही प्रकार झाला तर सर काय म्हणाले ताई आम्ही गुन्हा दाखल केलाय तो एसीपी कडे पाठवलाय तुम्ही एसीपी कडे जावा एसीपीड कडे गेल्यानंतर अ त्यांच्याकडे गे गेले त्या ऑफिस मध्ये गेल्यानंतर साहेब नव्हते त्यांचे काही कर्मचारी होते त्यांनी सांगितलं की आमच्याकडे काही कसला गुन्हा आला नाही आणि कुठल्या प्रकारचा गुन्हा आम्ही बघितला आलाच नाहीये पोलीस स्टेशनला ना। आल्यानंतर ताई आम्ही तुम्हाला कळवतो आम्ही बाहेर पडायला आणि तेवढं ले ले ते लेटर आहात परत मॅडमने बोलून घेतलं यांची माहिती घेतली तुलाच का शिव्या दिल्या तुलाच का जातीवरनं बोललं तर तिच्याशी चर्चा केली त्याच्यानंतर त्या काय म्हणाल्या उद्या गोडसे साहेब येणार आहेत करा मग मी म्हणाले मग दुसऱ्या दिवशी आम्ही वकील साहेब मी आणि गेलो गेल्यानंतर गोडसे साहेबांची चर्चा केली साहेब असं असायचं साहेबांनी ती व्हिडिओ बघितली काही ठीक आहे मी एवढ्या दोन तीन दिवसात गुन्हा दाखल करतो असं बोलल्यानंतर आश्वासन दिल्यानंतर मी बाहेर आले बाहेर आल्यानंतर हिचं काही गुन्हाच दाखल व्हायला एक महिना झाला दोन महिने झाले गुन्हा काही दाखलच ना आता होतो नंतर होतो असं चाललं वरच्यावर फोन करायची काही माझा गुन्हा दाखल नाही झाला काय झालं काय माहित मी साहेबांना फोन शेवटी त्यांनी गोडसे साहेबांनी मला दोन महिन्यांनी सांगितलं आयुक्त शिंदे साहेब त्यांच्याकडे तपासाला मी आहे मॅडम तुम्ही तिथे ते जावा त्यांचं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे एसिच असं बोलल्यानंतर मग मी त्यांचा विषय तिथं सोडून शिष्टमंडळ उपाय उपायुक्तांकडे शिंदे साहेबांकडे बसतो शिंदे साहेबांकडे बसलो तर शिंदे साहेबांना म्हटलं सर तुमच्याकडे गुन्हा आलाय दोन महिने झाले तुम्ही मला दाखवलं की तीन दिवस झाले माझ्या टेबलावर हा गुन्हा आतापर्यंत गोडशेंनी माझ्याकडे पाठवलं मग त्यांनी सगळी त्यातली वाचून दाखवली सगळी हिच्या विरुद्धच होती जे म्हणजे आमचे पणच होते ते सुद्धा विरुद्धात बोललेले असं त्यांनी टेजमेंट दिलं होतं परत शाळेतले होते ते पण विरुद्धच म्हणून त्यांनी लिहिलं होतं सगळं तर साहेब म्हणले होतात स्वतः उपाय त्यांनी हे सगळं वाचून दाखवलं मी म्हणलं हे आम्हाला पटलं नाहीये हा हा जो सत्य गुन्हा दाखल तो त्याच्यामध्ये नाहीये मग आम्हाला कसा पाहिजे आम्ही जे आमचे लोक सांगितले परत साहेबांनी विचारलं परत पर तुमची हे करतो त्याच्यानंतर एसीपींना फोन लावला एसीपींना न सांगितलं काय रे ते ताईंची तक्रार ता आहे दोन महिने लावले गुन्हे दाखल वगैरे असे काय तर साहेब त्यांच्याशी चर्चा केली मी तेवढ्यात मोठ्या आवाजात बोलले की आम्हाला हे एसीपी नको आम्हाला दुसरे एसीपी द्या नंतर सगळं तयार झालं त्यांचं शिंदे साहेबी म्हणाले ओके म्हणाले मग आमच्याकडून अर्ज लिहून घेतला शिंदे साहेबांनी की एसीपी चेंज भाव म्हणून दोन महिने गोडसे साहेबांनी तपास केला नाही मग त्याच्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या दिवशी ऑफिस मधनं गोडसे साहेबांच्या मधनं कोण होते काळे पड काळे लिंबाळकर म्हणून अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला बोलवलं तिला गुन्हा त्यावेळेस दाखल झाला दा। दोन महिने म्हणजे दहा तारखेला गेल्या महिन्यात गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर एसीपीचे गोडसे साहेबांचे अधिकारी येऊन शाळेमध्ये पंच केला शाळेमध्ये लोकांची माहिती विचारली शाळेतल्या सगळ्या लोकांना पर विचारलं परत अजून कोण आले होते मॅडम त्या अं मॅडम होत्या अजून एक लेडीज पण पाठवली होती त्यांनी कांबळे मॅडम अशा दोन तीन लोक दो येऊन तिथे पंच करून गेले तो पंच झाल्यानंतर आरोपी मोकाट फिरतात आणि आरोपीला अजून सुद्धा अटक झाली नाही राहिला प्रश्न मला एकच म्हणायचं कि महिलांना किती त्रास द्यायचा जर का न्याय मागत न्याय मागायसाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल जेव्हा मी आंदोलनचं लेटर लिहिलं जेव्हा मी मीडियाला तिला उभा केली मी राहिले त्याच्यानंतर त्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि काल तिची जबाब परत तिथे लष्कर कोर्टामध्ये घेतल्या गेले आरोपी फरार आहे त्या आरोपींना पटने या लेडीजला अटक करावं हीच माझी मागणी आरोपींना अटक नाही केलं तर मी धरणे आंदोलन करणार आहे उपायुक्तांच्या इथे प्रत्येक तिचे ते सगळे करायचे आणि प्रत्येक गोष्टीला ज्या वेळेस शाळेत असताना खरोखर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आज जगभर एका महिलेला काय थोडं काय झालं की अख्खं महाराष्ट्र पेटून उठत पण आज ती बी एक गरीब आणि दलित महिला आहे आणि तिला जे अन्याय झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व महिलांनी उभं राहिलं पाहिजे आज ती वाघमर ताईंकडे आली ताईंकडे आल्यामुळे तिला खरोखर न्याय मिळाला नाहीतर आज ही मुलगी तिला मानसिक इतकी झालेली आहे आणि मानसिक त्रास खूप झालेला आहे तिला त्याच्यामुळं माझं एवढं म्हणणं आहे की ज्या गुन्हे असेल की बाकीच्या पाठीशी नाही घातलं पाहिजे आणि त्या गुन्हेगारांना ज्यांनी तिच्यावर अन्याय केलाय त्यांना खरोखर शिक्षा मिळली पाहिजे आणि ते इकडे तिकडे पळत असत तर ते पळताना बाकीचे जे पाठीशी घालतात महिला आपल्याच कार्यकर्त्या जर आरपीआयच्या पक्ष एका पक्षात असेल एक पक्षात महिला न्याय देते आणि दुख दुसऱ्या पक्षात महिला आरोपीला न्याय देती मग पक्षात एकत्रपणा नसल्यामुळं हे खरं चुकीचं आहे सगळ्यांनी मिळून या महिलेला न्याय दिला पाहिजे